नमस्कार, आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण Stone Grafting कसं करायचं हे आपण बघितले, पण ते करताना काय काळजी घ्यायची हे आता आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण जो मदर प्लांट आहे किंवा जो मातृवृक्षाचे आपण जे म्हणजे सायन घेणार आहे, जे वृक्षाचे कांडे आपण कलम करणार आहे, तो म्हणजे निरोगी, रोगरहित आणि फळे देणारा आणि अपेक्षित जातीचा असावा. नंतर ग्राफ्टिंग म्हणजे कालावधी कुठला असावा, तर जून ते ऑगस्ट हा कालावधी असावा. त्यामध्ये कसं आर्द्रता चांगली असते आणि कलम रुजण्याचे म्हणजे प्रमाण वाढू शकते त्यामध्ये. नंतर ग्राफ्टिंगसाठी जे निवडलेलं सायन आहे म्हणजे जी फांदी आहे ती थोडी म्हणजे एक महिनाभरच आपण अगोदर सुरुवात करायची. त्याची जी पाने आहेत ते तोडून टाकावी, जेणेकरून त्याचे जे कोंब आहे तो थोडा ॲक्टिव्ह होईल आणि कलम करताना लवकर रुजेल तो. त्याची साईज म्हणजे पेन्सिलच्या आकाराचा असावा, सरळ असावा. आपण कलमासाठी जो चाकू वापरणार आहे तो धारदार असावा, म्हणजे थोडा म्हणजे स्वच्छ करून आणि निर्जंतुकीकरण केलेला असावा. आणि जो आपण कट घेणार आहेत, व्ही शेप कटला आपण घेणार आहोत, तो रूट स्टॉक आणि जे सायन आहे त्यांचं जे कॅम्बियम लेअर आहे हा एकत्रित मेळ त्यांचा बसला पाहिजे. त्यासाठी जे आपण प्लॅस्टिकचं रॅपिंग त्याला करणार आहोत ते व्यवस्थित घट्ट पाहिजे, जेणेकरून हवा पाणी त्यामध्ये गेले नाही पाहिजे आणि तो घट्ट असावा. त्यावरती आपण दुसरे एक त्याला एक पॉलीहाऊससारखा एक पॉलिथिन बॅग किंवा कवरवरती टाकू शकतो, जेणेकरून तिथली आर्द्रता टिकून राहील. जे प्लॅस्टिक टेपने आपण जे त्याला घट्ट बांधणार आहोत त्याने म्हणजे आपला कलम पूर्ण झाकला गेला पाहिजे. आपण जे कट घेतला आहे तो वातावरणाच्या म्हणजे संपर्कात आला नाही पाहिजे, त्यासाठी रॅपिंग व्यवस्थित पाहिजे. पाणी व्यवस्थापन, आता आपण त्या झाडाला पाणी घालताना वरून पाणी नाही घालायचं, जेणेकरून आतमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे. पाणी जर गेलं तर मग तिथे बुरशी वाढू शकते आणि आपला कलम मरू शकतो. म्हणजे आपण कलमाच्या खाली पाणी त्याला द्यायचं आहे आणि एक थोड्या दिवसापर्यंत आपण त्याच्यावर रोज लक्ष ठेवायचं, जेणेकरून सायन आणि स्टॉक बाबा हलला नाही ना, त्याला कशाचा बाबा धक्का लागत नाही ना, त्याला कुठली बुरशी चढत नाही ना, मग त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. आणि एक 20-25 दिवसानंतर आपण जे त्याला जे घट्ट प्लॅस्टिक बांधले ते सोडल्यानंतर आपल्याला जाणवेल की ह्यांचं म्हणजे मेळ व्यवस्थित झालेला आहे किंवा नवीन कोंब अंकुरित होत आहेत. तर आपण ह्या भागात आपण आता स्टोन ग्राफ्टिंगचं पण माहिती घेतलेली आहे, तरी नक्की करून बघा. ओके, धन्यवाद.